मित्रांनो नमस्कार, जय श्रीराम. मी 2 दशकं मागे एका अमेरिकन प्रायव्हेट इन्शुरन्स कंपनीत काम करत असे. तिथे समोरच्याचे फारसे बोलणे न ऐकता पण त्याला राग न येऊ देता जर गपगार करायची असेल तरी आम्हाला एक वाक्य शिकवले होते. ते वाक्य असे, "I understand why do you feel so." काल आमच्या विदर्भातले काँग्रेसचे नेता नाना पटोले यांनी विधानसभेत भयंकर तमाशा केला. त्यावेळी त्यांचे याच पद्धतीने, याच धाटणीवर "बरं नह नाना जाऊ दे, हे भाजपवाले आहेतच दुष्ट" असं त्यांची समजूत काढावी असं मला वाटलं. नानांनी या तमाशाकरता जो बहाणा शोधला होता तो भाजपचे एक आमदार बबनराव लोणीकर यांच्या विधानांचा. आता बबनराव लोणीकरांनी एक 4-5 दिवस मागे जालना इथे एका सभेमध्ये बोलताना भाजपनी शेतकऱ्यांकरता काय काय केले आहे याचा पाढा वाचला आणि तरीसुद्धा तुम्ही आम्हाला कशी टीका करू शकता असा प्रश्न विचारला. बबनराव लोणीकरांची चुकलीच, पण नानांनी हा जो धांगडधिंगा घातला यामागे फक्त बबनराव लोणीकरांचे वक्तव्य नसून किंवा राजकारण नसून नानांचं फ्रस्ट्रेशन आहे. निराशेने नानांना घेरले असणार, कारण नाना नुसते शेतकरी शेतकरी करतात पण शेतकरी मतदान मात्र भाजपला करतात. कारण तसे नसते तर 2024च्या विधानसभा निवडणुकांमध्ये नाना केवळ 1500 मतांनी जिंकले नसते. तर या कालच्या विधानसभेतील उद्रेकामागे तो राग असावा. पण मित्रांनो, फक्त तेवढेच कारण नाही. आता अगदी कालची ताजी घटना घ्या. नाना जिथून येतात गोंदिया, तिथून गोंदिया अर्बन कॉपरेटिव्ह बँकेच्या, डिस्ट्रिक्ट अर्बन कॉपरेटिव्ह बँकेच्या निवडणुका झाल्या. तिथून त्यांचे कट्टर शत्रू प्रफुल्ल पटेल यांनी त्यांचा दणदणीत पराभव केला आहे. गोंदिया आणि भंडारा या दोन्ही ठिकाणून त्यांचा दणदणीत पराभव केला आहे. NCP Bhajap युतीनी काँग्रेसचा दणदणीत पराभव केला आहे. तर तशा जिल्हा कॉपरेटिव्ह बँकेच्या निवडणुका मित्रांनो चिल्लर, पण प्रफुल्ल पटेलांना याचा फार आनंद झाला असणार, कारण 2014मध्ये नाना भाजपमध्ये होते, प्रफुल्ल पटेल शरद पवारांबरोबर असताना काँग्रेसमध्ये होते. तेव्हा तिथल्या लोकसभेमध्ये नाना पटोलेंनी एका बलाढ्य नेत्याचा, प्रफुल्ल पटेलांचा दणदणीत पराभव केला होता. तर आता खेळ पलटलेला आहे. नाना काँग्रेसमध्ये परत गेलेले आहेत, सत्तेच्या बाहेर आहेत आणि प्रफुल्ल पटेल अजितदादांच्या राष्ट्रवादीत आणि सत्तेत आहेत. बाकी नाना एक गोष्ट बरोबर बोलले, त्यांनी शेतकऱ्यांच्या मुद्द्यावर खासदारकी सोडली होती, पण तरीही शेतकरी मतदान भाजपलाच करतात. त्याचं कारण नानांना लोणीकरांच्या विधानांमध्ये सापडेल. लक्षात घ्या, लोणीकर वास्तवाचं दर्शन घडवत होते. त्यांचा शब्द आविर्भाव चुकला होता, पण ते जे सांगत होते तेच खरं आहे. भाजप इतकं शेतकऱ्यांकरता कोणीच करत नाही. पण नानांना हे कोण समजून सांगेल?